बारामती लोकसभा मतदारसंघात खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा संघर्ष पाहायला मिळणार का, याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतानाच त्यात आणखी एका संघर्षाची भर पडली. माजी मंत्री vijay shivtare यांनी बारामतीमधील दोन्ही पवारांच्या विरोधात शड्डू ठोकलाय. पवारांच्या राजकीय घराणेशाहीचा विरोध करणार असून बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी आपण इच्छुक असल्याचं त्यांनी म्हटलंय. पिंपरी चिंचवडमध्ये बोलताना त्यांनी याविषयी सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे.
मी पवार ह्या नावाच्या विरुद्ध नाही, पवार नावाच्या प्रवृत्तीच्या विरोधात आहे. 50-50 वर्ष आपली मक्तेदारी किंवा सरंजामशाही पद्धतीने जर लोकशाहीमध्ये अशी जर कुटुंब राहिली तर देशाला आणि लोकशाहीला ते घातकपण आहे. इथून निवडून यायचं आणि राज्यभर ब्लॅकमेलिंग करायचं, देशात ब्लॅकमेलिंग करायचं, अशा प्रकारची प्रवृत्ती जी आहे ना, त्या प्रवृत्तीचा विनाश करण्यासाठी ते कोण करू शकतो? ही प्रवृत्ती वाढवली कोणी? हे राक्षस बनवले कोणी? आम्हीच बनवले बारामती लोकसभा मतदारसंघातल्या वोटर्सने, 6 विधानसभा मतदारसंघातल्या. आणि मग हे परिमार्जन जर करायचं असेल तर परिमार्जन सुद्धा आम्हीच करणार आहोत, पण ती परिमार्जन करण्याची संधी मतदारांना उपलब्ध करून दिली नाही तर होणार नाही. आणि म्हणून लोकशाही पद्धतीने कुणाचा बदला किंवा पवार हे नव्हे, अशा प्रकारच्या प्रवृत्तीचा नाश डेमोक्रेसीमध्ये झाला पाहिजे, घराणेशाहीचा नाश झाला पाहिजे. एवढ्यासाठी ते एक पवित्र विचार घेऊन नरेंद्र मोदी विचार मंच, आमची इच्छा आहे की नरेंद्र मोदी हेच देशाचे पंतप्रधान राहिले पाहिजेत. भाजपसारख्या डेडिकेटेड समर्पित पक्षाकडूनच देशाचा विकास आणि पुढची वाटचाल होईल या देखील मताचा मी आहे. आमचे सुद्धा आता एकनाथभाई शिंदे त्याच हेतूने आम्ही शिवसेना त्यांच्याबरोबर तेवढ्यासाठीच आहोत. आणि म्हणून स्थानिक पातळीवर जरी महायुतीमध्ये आता अजित पवार आले, म्हणजे ते अजित पवार इकडे आल्याबरोबर ते धुतल्या तांदळासारखे झाले असं नाही. 13 कारखान्याची मिळून 4000 एकर 2000 कोटीची जमीन अजित पवारांनी खाल्ली आहे. कवडीमोल भावाने कारखाने विकत घेतले, 300-300 एकर जमिनी शेतकऱ्यांच्या खाल्ल्या, शेतकऱ्यांचं शेअर कॅपिटल ती देखील परत केलं गेलं नाही, त्यांचे प्रॉव्हिडंट फंड दिले नाहीत, त्यांचे पगाराच्या रकमा दिल्या नाहीत. आणि ऑक्शनमध्ये लिलावामध्ये कारखाने घेऊन आज 10-10 हजार टनाचे कारखाने करून आज एक एक कारखाना 2-2 5-5 हजार कोटीचा केलाय. जनतेची लूट करून, शेतकऱ्यांची लूट करून. जमिनी कोणी दिल्या होत्या सहकारी साखर कारखान्यांना? कोणी 5 एकर जमिनी फ्री दिली, कोणी 2 एकर दिली, कोणी 7 एकर दिली. अशा जमिनी ज्या आहेत उदात्त भावनेने गरीब शेतकऱ्यांनी दिलेल्या जमिनी ऑक्शनमध्ये कारखाने घेऊन ती लूट त्या जमिनींची केली, शेअर कॅपिटलची लूट केली. आणि तेच कारखाने जे चालत नव्हते, चालवायला अगोदर कोण होते? ह्यांचेच लोक होते टगे.
ह्यांनीच लूट केली आणि ह्यांनीच कवडीमोल भावाने विकत घेऊन आज ते कारखाने 50% क्रशिंग या महाराष्ट्रातला सगळे सहकारी कारखाने डब्यात टाकले यांनी. आणि शेतकऱ्यांची मालकी असणारे कारखाने खाल्ल्यामुळे अशा प्रकारच्या अपप्रवृत्ती अजून वाढल्या नाही पाहिजेत. भाजपने जरी त्यांना बरोबर घेतलं असेल, एका हेतूने घेतलंय की बा शरद पवार राष्ट्रीय लेवलला त्यांना त्रास होतोय, अशा चुकीचं काम करतायत आणि म्हणून त्यांना शह देण्यासाठी ह्यांना जरी घेतलं, हाही ब्रह्मराक्षसच आहे. त्यामुळे ही प्रवृत्ती नाश झाली पाहिजे आणि तो नाश करण्याचा एकमेव लोकशाहीचा मार्ग म्हणजे मतदान. आणि म्हणून गेले 15 दिवस चाललेले, सुप्रियाताई कुठे आहेत, सुनेत्राताई कुठे आहेत, कुठच्या लग्नात कोण भेटतंय, कुठच्या देवळात कोण भेटतंय, कुणाला बोंब पुढे जातोय, कोणाला मत, कोणाला मत, कोणाला मत, दोघांनाही मतदान करण्याची इच्छा अनेक लोकांची नाही. पारंपरिक पद्धतीने पवारांच्या विचारांशी पूर्णपणे विरोध असणारे लोक आहेत. या लोकांना व्यवस्थितपणे लोकशाही पद्धतीने मतदान करता यावं, त्यांच्या आवडीचा, त्यांच्या चॉईसचा खासदार निवडता यावा.
कोण आहे आवडीचा नेता, कोण असेल, कोण उभारणार त्यांच्या विरोधात?
ते आता मी स्वतः उभा राहणार ना, इच्छुक नाही, मी उभा राहणार, मी स्वतः उभा राहणार.
तुम्ही
महायुतीकडून
आता ते नेते ठरवतील काय, पण मी उभा राहणार.
कुठला सिम्बॉल असेल? कारण तुम्ही आता थेट आव्हान देताय तुम्ही
चिन्ह काय?
आता ठीक आहे, मी
कारण महायुतीची जागा तर शक्यता आहे की अजित पवारांना मिळण्याची.
अजित पवारांना मिळाली किंवा आणखी त्यांना मिळाली, पवार घराण्यातलं कोणी असेल त्यांच्या विरोधात मी लढणार.
कुठला पक्ष किंवा चिन्ह असेल मग?
काय पक्ष नाही, नरेंद्र मोदी विचार मंच, आम्ही त्यांना त्यांच्या विचारांना मानणारे आहोत. द्रोणा ते आपल्याला एकलव्याची गोष्ट माहिती आहे, ते धरून आम्ही लोकांच्या हितासाठी लोकशाही पद्धतीने योग्य न्याय होण्यासाठी लढणार.
पुरंदराच्या विमानतळाचा जो प्रश्न होता त्या संदर्भात फडणवीसांनी एक वक्तव्य केले की पुरंदरचे जे विमानतळ आहे ते आहे त्याच जागी होणार.
तेच 100% परमिशन मिळाल्या, सगळी मेहनत घेतली होती. महाविकास आघाडी आल्यानंतर याच पवारांनी ते विमानतळ सुप्याला नेण्याचा प्रयत्न केला 20 किलोमीटर पुढे. आम्ही मतदान करतोय 50 वर्ष, मग आमच्या तोंडचा घास तुम्ही का काढावा आणि मग तुम्हाला का सोडावा? आम्ही गुंजवणीचं धरण मी पूर्ण केलं, पाईपलाईनची ऑर्डर दिली, लार्सन टुब्रो सारखी एक मोठी कंपनी काम करते, तिथे अडथळे करून टाकलेत. पुरंदरचा विकास व्हायला नको ही मानसिकता त्यांची आहे. काही दिलं नाही, पण आम्ही निदान मी मंत्री झाल्यानंतर जे कमावलं, जे लोकांच्या हितासाठी, माझं राजकारण माझ्यासाठी नाही, समर्पित राजकारण, त्या सगळ्या प्रकल्पांची वाट लावण्याचा प्रयत्न यांनी केला. आणि म्हणून कोणत्याही प्रकारे जनतेच्या हितासाठी आमच्या पुढच्या 10 पिढ्यांचं नुकसान करण्याचा प्रयत्न अजित पवारांनी केला. खालच्या हीन पातळीवर जाऊन प्रचाराचं हे केलं. आजारी आहेत, कार्डियाक अँब्युलन्समध्ये माझा प्रचार होता, 10% माझा हार्ट चालू होतो, डायलिसिस, किडनी खराब झाली होती. आणि अशा वेळी ज्या हीन पातळीला अजित पवार गेले, मी त्यांचा बदला घेण्यासाठी नाही करत. नियती will play, destiny plays its own role असं म्हणतात. नियती आपला खेळ खेळते आणि त्या बाबतीतली शिक्षा ही नक्की अजित पवारांना नियती देईल, मी देणार कोण. पण ज्या मतदारसंघाचं तुम्ही नुकसान केलं, आमचं स्वराज्य घालवलं, आमचं मंत्रिपद घालवलं, त्या मतदारसंघाच्या लोकांसाठी त्यांची माफी मागायला पुरंदरच्या सासवडच्या पालखी तळावर येऊन अजित पवारांनी माफी मागितलीच पाहिजे. मी जरी लढत असेल तरीही.
दरम्यान महायुतीच्या जागा वाटपावर लवकरच शिक्कामोर्तब होईल. त्यात बारामतीची जागा अजित पवारांकडे जाण्याची शक्यता आहे. असं असतानाही विजय शिवतारेंनी आपण अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. शिवतारेंच्या या आक्रमक पवित्र्यामुळे अजित पवार गट आणि महायुती आता यावर काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.